लोकनेते स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर यांच्यासारख्या नेत्यांनी पडत्या काळामध्ये केलेल्या परिश्रमामुळेच भाजप जगामध्ये सर्वात मोठा पक्ष झाला असल्याचे मत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलं. केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी चोवीस फेब्रुवारी रोजी खामगाव येथे त्यांच्या नातलगाच्या सातवनपर भेटीसाठी आले होते. शेगाव रोडवरील सिद्धिविनायक टेक्निकल कॅम्पसच्या हेलिपॅडवर हेलिकॉप्टरने त्यांचं सकाळी आगमन झालं. भाजपाचे ज्येष्ठ दिवंगत लोकनेते स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकरांच्या समाधीचे दर्शन घेऊन व प्रतिमेला माल्यार्पण केलं. या प्रसंगी माध्यमांशी बोलताना त्यांनी भाऊसाहेबांसोबतच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. भाऊसाहेब फुंडकर यांनी Maharashtra विशेष म्हणजे Vidarbha मध्ये भाजपाला मोठं केलं. पडत्या काळात त्यांनी केलेल्या कामामुळेच आज पक्ष मोठा झाला आहे. त्यांच्यासोबत अनेक वर्ष काम केलं. आज त्यांच्या समाधीचे दर्शन घेताना त्यांच्या अनेक आठवणी ताज्या झाल्या असे यावेळी नितीन गडकरी म्हणाले. नामदार गडकरी यांचे स्वागत बेटी बचाव बेटी पढाव अभियानाचे राष्ट्रीय संयोजक डॉक्टर राजेंद्र फडके, भाजप जिल्हाध्यक्ष तथा आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर, माजी आमदार विजयराज शिंदे, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष शिवशंकर लोखंडकार, भाजपा जिल्हा सचिव संजय शिनगारे, जिल्हा उपाध्यक्ष शरदचंद्र गायकी, विधानसभा संपर्क प्रमुख डॉक्टर एकनाथ पाटील, शहराध्यक्ष चंद्रशेखर पुरोहित, नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष महेंद्र रोहनकार, सभापती डॉक्टर गोपाल गव्हाळे, ज्ञानदेव मानकर, ज्ञानदेव चिमनकार, अंबादास उंबरकार, शशांक देशपांडे, विनोद टिकार, जितेंद्र पुरोहित, नगेंद्र रोहनकार, आशिष सुरेका, रोहन जयस्वाल आदी भाजपाचे पदाधिकारी यांच्यासह उपविभागीय अधिकारी पडोळे यांनी पुष्पगुच्छ देऊन नितीन गडकरी यांचं स्वागत केलं. खामगाव येथून विदर्भ न्यूज करिता मोहम्मद फारूक यांचा हा वृत्तांत.